नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला fuga bahi कशा पद्धतीने कट करायची आणि कशा पद्धतीने ती स्टिच करायची म्हणजे अगदी सोपी पद्धत मी यात दाखवलेली आहे. तर तुम्ही नवीन जरी शिवणकाम करणारे असाल तरी देखील तुम्ही अगदी सहजपणे ही बाही शिवू शकतात, म्हणजे fuga bahi. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, मी sleeves साठी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून कापड घेतलेला आहे. तर इथे ही आपली तयार sleeves ही सात इंचाची आहे. तर वरच्या बाजूला हा जो आहे पाच इंचाचा प्लेन कपडा येणार आहे आणि खालच्या बाजूला हे काठ आहेत तर ते दोन इंचाचे आपलं येणार आहेत. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, तर इथे मी जे हे मार्किंग केलेलं आहे तर ही जी बंद बाजू आहे आपली, तर त्या बंद बाजूपासून मी इथपर्यंत इथे साधारणपणे तुम्हाला प्लेट्स किती हव्या असतात तर त्या तुम्ही त्या अंदाजाने तुम्ही ते अंतर घेऊ शकतात. म्हणजे पाच इंच, सात इंच किंवा आठ इंच देखील तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या प्लेट्स हव्या असतील, म्हणजे जेवढे बाहीचा फुगीर भाग हवा असेल तर त्या प्र पद्धतीने तुम्ही घ्यायचा आहे. तर इथे मी तस त्या पद्धतीने घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मार्किंग केलेल्या भागापासून नेहमीप्रमाणे मी स्लीवचं मार्किंग करून कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, तयार sleeves ही नऊ इंचाची आहे, त्या पद्धतीने मी ते मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला मग ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथे बघा, आधी मी मागच्या बाजूचा आकार कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मग पुढे जो आकार आपण दिलेला असतो तर तो कट करायचा असतो, तो देखील माझा कट झालेला आहे. तर इथे बघा, आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एका बाजूने जे मार्किंग आहे तेच मार्किंग सेम दुसऱ्या बाजूने देखील करायचं आहे. म्हणजे तुम्ही पाच इंच कपडा एक्स्ट्रा घेतला असेल तर दोन्ही बाजूला पाच पाच इंचावर मार्किंग करायचं आहे किंवा जास्त असेल तर जास्त याच्यावर करायचं आहे. तर त्या पद्धतीने मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मी इथे अस्तरचा पार्ट देखील कट करून घेतलेला आहे. मी मेन फॅब्रिकवर ते जोडून घेतलेला आहे अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिक. त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, या पद्धतीने हे आहे आपलं सेंटर आणि सेंटरपासून आपण एक्स्ट्रा भाग जेवढा घेतला आहे तर दोन्ही बाजूला तेवढं मार्किंग आपल्याला करायचं असतं. तर या बाजूला देखील आणि दुसऱ्या बाजूला देखील मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर साधारणपणे मी हे पाच ते सहा इंच असेल अंदाजाने, मी अंदाजाने ते अंतर घेतलेलं आहे. आता एका बाजूने मी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत, सेम दुसऱ्या बाजूने देखील त्याच पद्धतीच्या त्या प्लेट्स व्यवस्थित ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूला मी शिलाई टाकून घेतलेली आहे. छान अशा प्लेट्स आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला हा जो काठ आहे आपला, तर तो काठ घ्यायचा आहे. तर त्याला आपल्याला अस्तर लावायचं आहे. तर हा काठ आहे तर आपला जेवढा दंडघेर आहे त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड क केलेला आहे मी, त्या पद्धतीने तो काठ घेतलेला आहे. आता त्याला मी अस्तर देखील जोडून घेतलेलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो काठ आहे तर त्या वरच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे त्याची उलट बाजू ही वर यायला हवी. त्यानंतर एक शिलाई मी इथे टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर इथे एक दाब शिलाई द्यायची आहे, तर ती मी इथे दाब शिलाई टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं ह्या प्लेट्स आपल्या दिसत आहेत आणि काठ देखील आकर्षक दिसत आहेत. तर हे बघा, या पद्धतीने मी खाली पट्टी देखील फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे नवी दुसरी पट्टी मी लावून घेतलेली आहे. तर बघा छान अशा प्लेट्ससहित आपली fuga bahi तयार झालेली आहे. तर इथे मी अशा पद्धतीने लेस लावून घेते. तर तुम्हाला बारीक आवडत असेल बारीक किंवा जाड आवडत असेल तर तुम्ही जाड लेस लावू शकतात. तर या पद्धतीने इथे पहिल्यांदा मी लावून घेणार आहे ती लेस. हे बघा छान दिसते आपली ही लेस. आणि त्यानंतर मग हे बघा, जर तुम्हाला आवडत असेल तर खालच्या बाजूला देखील तुम्ही लेस लावून घ्या आणि नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण तरी अशी देखील खूप छान दिसते ही sleeves. आता बघा आपल्याला अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित असं ते एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी तुम्हाला fuga bahi कशी दिसते त्यासाठी एक शिलाई मी इथे टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर आणि अगदी पटकन सोपी अशी आपली fuga bahi तयार झालेली आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तर ते देखील कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मी त्याच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल.
तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.